नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
चासोळे नदीवरील पुलाची दुरवस्था, सावित्री पुलाची पुनरावृत्ती होण्याची भीती. मुरबाड तालुक्यातील चासोळे नदीवरील पुलाची दुरवस्था झाली आहे. पुलाच्या वरचा स्लॅब निघून गेल्याने सळई दिसत आहे. याच रस्त्याने चासोळे, आंबिवली, खुटल, न्याहाडी, मेदरी व इतर वीस गावांमध्ये जाता येते. परिणामी या पुलावरून जाताना जीव मुठीत धरून जावे लागते. या पुलांना संरक्षण भिंत देखील नसल्याने या पुलावरून दोन वाहने जाताना खाली उतरून पाहावे लागत असल्याने या पुलाची दुरुस्ती व्हावी अशी मागणी चासोळे येथील नागरिक करीत आहे. चासोळे पुलाला अनेक वर्ष कठडे न बांधल्यामुळे या पुलावरून अनेक मोटरसायकलचे अपघात होऊन पुलात पडून मृत्यू झाल्याच्या घटना घडलेल्या आहेत. टिटवाळा न्यूजसाठी प्रतिनिधी राजेश भांगे, मुरबाड.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.